दिल्ली हादरली! 6 वर्षांच्या चिमुकलीवर अत्याचार, तीन अल्पवयीनांचा सहभाग. दिल्लीमध्ये घडलेल्या एका धक्कादायक घटनेमुळे संपूर्ण देशात संताप व्यक्त केला जातो आहे. एका 6 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार झाल्याची घटना समोर आली आहे आणि या घटनेत धक्कादायक बाब म्हणजे 10 ते 14 वयोगटातील तीन अल्पवयीन मुलांचा सहभाग असल्याचं पोलीस तपासात स्पष्ट झालंय. या घटनेनंतर पीडित मुलीला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं असून तिच्यावर उपचार सुरू आहेत आणि या प्रकरणात संबंधित मुलांना ताब्यात घेण्यात आलं असून पुढील तपास सुरू आहे. आणि या घटनेनंतर परिसरात तीव्र संतापाचं वातावरण निर्माण झालं असून लहान मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा गंभीर बनला आहे.
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल 70% वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत. आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे AH इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, 100% प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली. AH इन्स्टिट्यूट, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.